झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. वंदे मातरम, वंदे मातरम. मालक मालक जनताच मालक.
महाराष्ट्र शासनानं जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली जनतेला जे गुलाम करू पाहते त्याबाबत, आणि दुसरी गोष्ट की हा कायदा आणावा का लागला, तर मान्य आहे आम्हाला या देशातल्या सार्वभौमत्वाला चॅलेंज करणारी माओवादी लोक, जी लोक जंगलात राहतात पण त्याच्याकडे बंदुका कुठून येतात, भूसुरुंग कुठून येतात, आणि ह्या गोष्टी नक्कीच बाहेरील शक्तीमुळं घडून येतंय आणि त्याचा निपात होणं आवश्यक आहे. याबाबत सरकारच्या पाठीशी आम्ही आहोत, जनता पाठीशी. पण सरकारनं आणि सरकारमध्ये बसलेल्या सरकारसह विरोधक आहेत सगळ्यांनी एक होऊन हे कायदा आणला. उघडपणे संयुक्त समिती होती पंचवीस लोकांची, त्याच्यात नाना पटोले होते, जयंत पाटील होते, भास्कर जाधव होते, सगळी शहाणी माणसं होती. त्यांनी हा कायदा संमत केला. या विशेष करून हा कायदा एका व्यक्तीच्या विरोधात नसून संघटनेच्या विरोधात आहे. आणि संघटनेची व्याख्या पुढे जाऊन अशी केली की ती संघटना रजिस्टर असो की नसो, म्हणजे कोणत्याही सहापेक्षा जास्त लोकांवर ती याची संघटना आहे असा आरोप लावून सिद्ध करून त्याला जेलमध्ये टाकता येते. आणि या कायद्यानुसार एकदा का आरोप निश्चित झाला की त्याला तीन वर्षापर्यंत शिक्षा आहे आणि त्याला जमानत नसल्यानं ते माणूस डायरेक्ट उचलून जेलमध्ये टाकला जाईल आणि कोर्ट तर त्याचं बिचारा आरामानं निकाल देईल पाच सात वर्षात. म्हणजे ही एक भीती आहे की कायद्यामध्ये तीन वर्षाच्या शिक्षेसाठी ते माणूस सात आठ वर्ष जेलमध्ये सडेल. दुसरी गोष्ट, त्या संघटनेची मालमत्ता जप्त करायचा अधिकार आहे. म्हणजे त्या पाच सहा जणांनी कोर्ट त्या कोणाच्या घरी बसून चर्चा जर केली असेल तर ते घर जप्त करायचा अधिकार आहे. आता सगळ्यात मोठी गोष्ट अशी की हा कायदा काय आहे नेमका, तर हा कायदा फक्त आणि फक्त सरकारी कर्मचाऱ्याच्या सुरक्षेसाठी कायदा आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याला सुरक्षा देण्यासाठी कायदा केला नाही हे मला मान्य आहे, पण सरकारला का कर्मचाऱ्याच्या मार्फत राबवावा लागतो म्हणून त्याला ती आपोआप सुरक्षा मिळते. एक एक समजा तुमच्या इथं जर नगरपालिकेचा स्वच्छता निरीक्षक आला आणि त्यानं तुम्हाला काही सूचना दिल्या, तुम्ही उल्लंघन केलं किंवा त्याला भाषण दिलं किंवा त्याच्या सूचनेला विरोध करण्यासाठी लोकांना फितवलं,
तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
ऐका, मोह म्हणणं तुम्हाला तुम्हाला कायदा नाही समजला, जनतेला नाही समजला, तर मग मोह म्हणणं काय? मी तर बोंबलाल रद्द करा म्हणून. तर त्या निरीक्षकाच्या विरोधात जर आवाज उठवला तर हा कायदा लागू होणार.